Sanjay Raut यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात राज यांचा देव बदलू शकतो, Raj Thackeray नकली अंधभक्त आहेत असं म्हणत कणकवलीच्या सभेवर Sanjay Raut यांनी टीका केली आहे.
2019 ते आता किती 2020 22 ते काय जे असेल ते काय 23, तेव्हा तुम्ही मुख्यमंत्री होतात. म्हणजे या Maharashtra मधल्या गेल्या 10 वर्षातली 7.5 वर्ष उद्धव ठाकरे सत्तेमध्ये होते. का गेले उद्योगधंदे बाहेर? का नाही विरोध केला तुम्ही? उद्योगधंदा आला की यांचा खासदार विरोध करणार, आमदार पाठिंबा देणार.
सध्या हे जे नवीन मोदींचे भक्त झालेले आहेत, मोदी शहांचे, ते खरोखर Maharashtra चे सुपुत्र आहेत का हे त्यांनी स्वतः आत्मचिंतन केलं पाहिजे. ते काल असं म्हणाले कोकणात, म्हणजे त्याच्यावरती मी दखल घ्यायची गरज नाही, पण कोकणातल्या अनेक प्रमुख नेत्यांचा त्यांनी काल अपमान केला. तुम्हाला बाकं बडवणारे खासदार पाहिजेत.